Mahayojana Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लेटेस्ट अपडेट, सरकारी योजनांची माहिती व नोकर भरतीची माहिती मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे आरक्षणाच्या संदर्भात एक सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. राज्यात मराठा आणि ओबीसी समाजात तेढ निर्माण होऊ नये, पुरोगामी महाराष्ट्राची परंपरा अबाधित राहावी, राज्य शासन कुठल्याही समाज घटकावर अन्याय होऊ देणार नाही, अशी ग गवाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बैठकीमध्ये दिली. सर्व राजकीय पक्षांनी आपली लेखी भूमिका व अभिप्राय शासनाला या आरक्षणासंदर्भात द्यावे, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्यासह विविध पक्षाचे नेते या बैठकीला उपस्थित होते.